नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत एका खास गोष्टीबद्दल, एकवीस दिवसाचे चॅलेंज. होय, फक्त एकवीस दिवसात आपण आपल्या आयुष्यात छोटे छोटे बदल करून मोठा फरक आणू शकतो. गृहिणी म्हणून आपली जबाबदारी खूप असते, घर, मूल, कुटुंब, पण त्या धकाधकीत आपण स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो. म्हणूनच हे चॅलेंज मी स्वतः स्वीकारलेलं आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत देखील शेअर करणार आहे. तर आज आहे माझ्या चॅलेंजचा पहिला दिवस आणि हा व्हिडिओ आजच शूट केलेला आहे, कारण आजपासूनच हे एकवीस दिवसाचं चॅलेंज मी घेतलेलं आहे. याआधी देखील मी तुमच्यासोबत भरपूरशा सवयी शेअर केलेल्या आहे ज्यांनी खरंच आयुष्यात बदल घडले आणि यावेळेस मात्र आपल्या सवयी पूर्ण रेग्युलर कन्सिस्टंटली कंप्लीट करायच्या, यासाठी मी हे एकवीस दिवसाचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे. एकवीस दिवस म्हणजे साधारण तीन आठवडे. मनोविज्ञान सांगतं की एखादी नवीन सवय लावायची असेल ना तर एकवीस दिवस पुरेसे आहे. म्हणूनच हे चॅलेंज मी आजपासून स्वीकारती आहे. जर का तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये काही सवयी लावायच्या असेल, कुठले चांगले बदल घडवायचे असेल तर हे एकवीस दिवसाचे चॅलेंज तुम्ही देखील नक्की घ्या आणि त्याचबरोबर मी माझा एक्सपिरियन्स देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, रोजच्या उठण्यापेक्षा आज मी अर्धा पाऊण तास लवकर उठले होते, त्यामुळे बाल्कनीमध्ये पंधरा ते वीस मिनिट मला घालवायला मिळाले. तुम्ही बघू शकता माझ्या बाल्कनीतला व्ह्यू किती मस्त आहे. आणि नेहमी या पिवळ्या फुलाच्या झाडांना फुलं नसतात, पण आजकाल मात्र खूप जास्त मोहर आलेला आहे. मस्त असा बाल्कनीतला व्ह्यू एन्जॉय केला, थोडीफार झाडे बघितली, एक दोन झाडांना नवीन पानेही फुटली होती आणि त्यानंतर नवरोबांसोबत चहा घेतला. लवकर उठल्याचा फायदा असा झाला की मला उठल्या उठल्या कामाला लागावे लागले नाही. माझ्याकडे भरपूर वेळ होता, त्यामुळे अगदी दोन पान मी पुस्तकाची रीड केलेली आहे. आणि त्यानंतर भरपूर दिवसापासून मी विचार करते आहे की योगा करायचा, कुठली तरी एक्सरसाइज करायची. या घरी येण्यापूर्वी मी योगा क्लास लावला होता, रेग्युलर एक्सरसाइज देखील करायचे, पण हे घर घेतल्यापासून मी म्हणते आहे की आज योगा सुरू करेल, उद्या योगा सुरू करेल, पण तो दिवस मात्र कधीच उगवला नाही. व आज त्या गोष्टीला जवळजवळ एक वर्ष होतो आहे आणि आज मी त्या एक्सरसाइजला सुरुवात केली. म्हणून मैत्रिणींनो सांगते, आज करू उद्या करू असं म्हणण्यापेक्षा जेव्हा वेळ आहे तेव्हा काम करा. वर्ष कसे निघून जातात हे कधीच कळत नाही, पण जेव्हा आपल्याला वाटतं की आज आपण आयुष्यात काहीच केलं नाही तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते. तर आज माझा योगाचा पहिला दिवस होता, तर खूप थकावट झाली होती. पहिले ना मला चांगली फ्लेक्झिबिलिटी होती, इवन प्रत्येक एक्सरसाइज मी पन्नास वेळा तरी करत होते, पण आज मात्र माझे हात देखील जमिनीला टच होत नव्हते. ही जेव्हा मी एक्सरसाइज करायचे माझे दोन्ही हात जमिनीला टच व्हायचे, पण आज मात्र खूप जास्त थकल्यासारखं वाटत होतं.
पण आज मात्र ठरवलंच होतं, किमान पन्नास वेळा जरी पॉसिबल नसेल तरी दहा वेळ प्रत्येक एक्सरसाइज करायची. रोज केल्याने नक्कीच प्रॅक्टिसने मी परफेक्ट होईल आणि फ्लेक्झिबिलिटी देखील वापस येईल. योगा केल्यानंतर अगदी फ्रेश वाटत होते आणि त्यानंतर अगदी सव्वा सातला वगैरे मी कामाला सुरुवात केली. नियाला साडेआठला जायचं असतं आणि नवरोबाला नऊला निघायचं असतं. तर इथे मी किचनमध्ये आल्या आल्या एक सवय लावली आहे की रोजचे भांडी पुसायचे कपडे असेल किंवा हात पुसायचे कपडे असेल ते चेंज करायचे, भलेही ते खराब झालेले नसेल. जर का तुम्हाला ही सवय नसेल तर नक्की लावा. प्रत्येक कामासाठी वेगळं कापड ठेवा, हात पुसायसाठी, भांडी पुसायसाठी, या व्यतिरिक्त ओटा पुसायसाठी. बऱ्याचशा अशाही लेडीज असतात की कुठलंही कापड कुठेही यूज करतात, तर ही सवय नक्की टाळा, कारण या चुका मीही आधी पहिले केलेल्या आहे, पण कालांतराने या सगळ्या सवयी मी चेंज केल्या आणि आयुष्यात त्याचा खरंच खूप मोठा फायदा होतो. बरेचदा आपण म्हणतो ना, लहान मुलांना ताप येतो किंवा घरातल्यांना ताप येतो, सर्दी खोकला होतो, याचं कारण हे देखील असू शकतं. आपण बरेचदा म्हणतो की हायजीन मेंटेन नाही केलं, हे देखील त्याचं एक कारण आहे ना. घरातली प्रत्येक वस्तू स्वच्छ असणे खूप गरजेचे आहे, कारण आपण खाताना पिताना आपला हात लागतो आणि आपण बरेचदा हात वॉश व्यवस्थित करत नाही आणि मग आपल्याला इन्फेक्शन होतं. तर आपल्याला ताप येण्याचा, सर्दी खोकला होण्याचं याचं कारण हे देखील होऊ शकतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात हायजीन मेंटेन करणे ही देखील सवय लावणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या टू do लिस्टमध्ये मी ठरवलं होतं की बीटरूटचा ज्यूस घ्यायचा आहे सकाळी, चहा स्किप करायचा, पण पॉसिबल झाले नाही. पण मग विचार केला की बीटरूटचं ज्यूस जरी पॉसिबल झालं नाही तर मग आज ब्रेकफास्टला बीटरूटचे पराठे बनवायचे. आता ज्यूस जरी पॉसिबल झालं नाही तर बीटरूट पराठा देखील हेल्दीच ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर नियाच्या टिफिनचाही प्रश्न सुटला. तिला हार्ट शेपचे मस्त असे पराठे रेडी केले आणि त्याचबरोबर आम्हालाही हेल्दी ब्रेकफास्ट खायला मिळाला. आणि त्यानंतर टिफिनची तयारी केली. तर आज टिफिनमध्ये मी शेवभाजी बनवण्याचे ठरवले होते, त्याचबरोबर पोळी, लोणचं आणि भात मी नेहमी दुपारी करत असते. ज्या दिवशी मिस्टरांना टिफिनमध्ये भात द्यायचा असतो त्याच दिवशी आम्हाला सकाळी भात करावा लागतो, पण आजकाल ते पोळ्याच नेतात, तर दुपारी मी भात करत असते आणि तांदूळ भिजवून ठेवते जेणेकरून भात लवकर शिजेल. तर मस्त असा नियाचा टिफिन पॅक केला. तर आज बीटरूटच्या पराठ्यासोबत भाजी झालेली नव्हती, जस्ट मी मसाला रेडी करून ठेवला होता, तर तिला सॉसच दिलेला आहे आणि त्याचबरोबर फ्रूटमध्ये याला जाम दिला, ती हे फ्रूट आवडीने खाते. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर रोजचं टिफिन थोडंसं क्रिएटिव्ह दिलं. जसं आता मी जर बीटरूट पराठा डायरेक्टली तिला गोल करून दिला असता तर ती कदाचित खायला कंटाळा केली असती, पण ते हार्ट शेपचं दिलं आहे तर काहीतरी नवीन वाटतं आणि मुलांना तुकडे करायलाही त्रास जात नाही. त्यामुळे मी रोजची पोळी भाजी देखील द्यायची असेल तर तिला वेगवेगळ्या शेपमध्ये देते आणि ती खरंच खूप आनंदाने टिफिन फिनिश करून येते.
जर का तुमचीही मुले रोज पोळी भाजी खायला कंटाळा करत असेल तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, आज लवकर उठल्याचा फायदा, अगदी हळूवार कामे चाललेली आहे, नाहीतर कामाची एवढी गडबड असते ना, आजही आहे, पण मनात कुठेतरी एक खुशी आहे की आज मी एक्सरसाइज केली, स्वतःला सकाळचा वेळ दिला. तसं तर मला रोज चहा आरामातच घ्यायची सवय आहे, पण कुठेतरी घाई असतेच. आजच्या एकवीस दिवसाच्या सवयीमधलं मी एक सर्वात इम्पॉर्टंट टास्क पूर्णपणे कंप्लीट केला आहे, म्हणजे पूर्ण काम झाल्याशिवाय मोबाईल हातात घ्यायचा नाही. मी बघितलं की आपण एक दिवस दहा वाजेपर्यंत रुटीन करतो, कधी साडेदहा वाजतात, कधी मला अकराही वाजतात. आपलं काम लेट होण्याचं सर्वात मोठं कारण असते मोबाईल. त्यामुळे एक रुटीन लावायचं की सकाळची सगळी कामे संपवली त्यानंतरच मोबाईल बघायचा. तर आज हे चॅलेंज मी कंप्लीट केलं आहे. रोज पाच दहा मिनिट तरी मी मोबाईल बघते काम करताना, नाहीतर कुठलं मॅसेज आला आहे का. पण आज डिसाईडच केलं होतं की अगदी दहा सव्वा दहापर्यंत काम पूर्ण संपवायची आणि त्यानंतर मोबाईल बघायचा. पण आज तोही वेळ मिळाला नाही, कारण हे चॅलेंज कंप्लीट करून मला तुमच्यासोबत व्हिडिओही शेअर करायचा होता. तर आता वाजलेले आहे साडेआठ आणि नवरोबांचा टिफिनही रेडी आहे, त्याचबरोबर पूर्ण स्वयंपाकही झालेला आहे. आता फक्त ओटा क्लीन करायचा आहे आणि त्याचबरोबर भांडी क्लीन करायची आहे. माझ्याकडे झाडू पोछाला दीदी येतात, त्यामुळे तो वेळ वाचतो. अगदी दहापर्यंत पूर्ण कामे संपलेली असतात. आता फक्त भांडी आणि ओटा क्लीन करायचा आहे. तर इथे मी काही कडधान्य भिजवले होते. तर एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये प्र प्रत्येक वस्तू आपल्या शरीरासाठी, हेल्थसाठी आवश्यक आहे. त्या सगळ्या वस्तू मी हेल्दी वस्तू ट्राय करायचं ठरवलेलं आहे, अगदी चांगल्या हॅबिट्स लावायच्या ठरवलेलं आहे. तर आपल्या गृहिणींकडे असं नसतं की वेळ नसतो, भरपूरशा लेडीजकडे आजकाल मावशी येतातच, भरपूरसा आपल्याकडे वेळ असतो आणि मग तो फावला वेळ आपण अगदी सोशल मीडियावर वाया घालवतो. मी असं म्हणत नाही की मी नाही घालवला, मी भरपूरसा वेळ याआधी जेव्हा निया नव्हती तेव्हा भरपूर वेळ घालवलेला आहे, भरपूर सोशल मीडियावर बघितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियाची लाईफ बघून असं वाटतं की आपल्याच आयुष्यामध्ये दुःख आहे, लोकं किती सुखी आहे असं वाटतात. पण रील लाईफ आणि रिअल लाईफमध्ये खूप डिफरन्स असतो फ्रेंड्स, जसं दिसतं तसं नसतं. त्यामुळे आपलं आयुष्य दुसऱ्यांशी कम्पेअर करणे नक्कीच सोडायला हवं, तेव्हाच आपण सुखी राहू. हा माझा अनुभव आहे, त्यामुळेच तुम्हाला सांगते आहे. ही एक चांगली हॅबिट जर आपण आपल्या आयुष्यामध्ये लावली ना तर आपल्यासारखा सुखी व्यक्ती कोणीच नाही. त्यानंतर एकवीस दिवसाच्या सवयीमधली आणखी एक सवय, ती म्हणजे पाण्याचं नियोजन. दिवसभरात किमान आठ ग्लास तरी पाणी प्यायला हवं.
पण आपण गृहिणी कामाच्या गडबडीत बरेचदा आपल्याला तहानही लागते, पण कोण पाणी पिणार, कोण जेवण करणार या चक्करमध्ये सगळं सोडून देतो आणि आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष होतं. जेव्हा आपलं वय वाढतं ना तर आपल्याला बऱ्याचशा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. त्यामुळे मी म्हणत नाही की काम करायचं नाही, काम तर करायलाच हवं. घरातल्या प्रत्येकाची काळजी तर घ्यावीच लागते, ते आपलं कर्तव्य आहे. पण त्याचबरोबर आपण स्वतःकडे देखील लक्ष देणे खूप गरजेचे आहे. तर ही झाली रोजचीच काम जी प्रत्येक गृहिणीच्या वाट्याला आहेच आणि ती आपल्याला पूर्ण दिवसभरात कधी ना कधी करावीच लागते. पण या व्यतिरिक्तही आपण आपल्या आयुष्यात काहीतरी रोजचं नवीन केलं तर आपल्याला रोजच्या कामाचा कंटाळा येत नाही. तर बरेच दिवसापासून माझं या टेबलकडे लक्ष जात आहे, कारण हा जो टेबल आहे तो सासूसासऱ्यांच्या रूममध्ये आहे आणि डायरेक्टली हॉलमधून दिसतो आणि या टेबलवर नेहमी मला पसारा दिसतो. बरेच दिवसापासून विचार करत होते की यासाठी एखादी ऑर्गनायझर विकत घ्यावा आणि त्यानंतर लक्षात आले की माझ्याकडे हा एक रोटेटिंग ट्रे तसाच ठेवलेला आहे जो मी तीन वर्षाआधी जुन्या घरच्यासाठी यूज केला होता आणि यूजही करायचे, पण या किचनमध्ये कामच पडत नाही तर असाच ठेवलेला होता. पहिले तर विचार केला की डायरेक्टलीच यामध्ये सामान ठेवावं, पण दिसायला अगदीच सिम्पल दिसत होता, कारण ही जी बेडरूम आहे ना ती आमच्या डायरेक्टली हॉलमधून दिसते. मग माझ्याकडे हे रोप, जूट रोप आहे ना ते अवेलेबल होतं, थोडंसं शिल्लक राहिलं होतं. याआधी मी यापासून तुमच्यासोबत सुंदर सुंदर दोन प्लांटर शेअर केले होते आणि त्यातलीच ही दोरी शिल्लक राहिली होती, तर ती ग्लूगनने व्यवस्थित स्टिक करून घेतली आणि बघू शकता आपला एक सुंदर असा ट्रे रेडी झाला आहे. आता दिसायला टेबलही छान दिसेल आणि जो काही पसारा होता तो या ऑर्गनायझरमध्ये ठेवल्यामुळे लपला जाईल. त्यानंतर आणखी एक सवय मी एकवीस दिवसामध्ये लिहिलेली आहे, ती म्हणजे रोजचा एक छोटासा कोपरा क्लीन करायचा. असं होतं ना की आपण पूर्ण घरच एका वेळी क्लीन करतो, थकून जातो आणि दुसऱ्या दिवशी मात्र घर क्लीन करायची इच्छाच होत नाही आणि खूप जास्त डीप क्लिनिंगही करावी लागते. तसं तर रोजची थोडीफार क्लिनिंग करायची मला सवय आहे, पण कन्सिस्टन्सली मी करत नाही, एखाद्या दिवशी ते स्किप होतं. पण रोज जर छोटासा एक घरातला कोपरा क्लीन केला तर घरही स्वच्छ राहील आणि एका वेळेस कामाचा ताणही पडणार नाही. तर इतक्यातच ही बेडशीट मी ऑनलाईन मागवली आहे फक्त साडेतीनशे रुपयाला आणि त्यासोबत पाच कुशन कवर देखील मिळालेले आहे आणि दोन लोड कवर देखील मिळालेले आहे. फक्त यामध्ये मला थोडासा एक डाऊट आला की माझा जो दिवाण आहे तो चार बाय सहाचा आहे, तर त्याला ही हलकीशी छोटी पडलेली आहे. पण जर का तुमच्याकडे नॉर्मल छोटा बेड असेल ना त्यासाठी खूपच मस्त ऑप्शन आहे आणि क्वालिटी साडेतीनशेच्या मानाने अगदी छान आहे, सॉफ्ट क्वालिटी आहे. जर का तुम्हाला मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड करते, त्यावर क्लिक करून मागवू शकता.
तर आता दिवसाचे बारा वाजलेले आहे आणि माझी भरपूरशी कामे संपलेली होती आणि वेळ होता, तर मग विचार केला की आजच व्हिडिओ अपलोड करावा. त्यामुळे व्हिडिओ पटापट एडिट केला आणि तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघू शकता, जर थोडंसं रुटीन फॉलो केलं, टू do list बनवली, काही कामाचं नियोजन केलं, चांगल्या सवयी लावल्या, वेळेवर उठलं, तर बघू शकता माझी एक्सरसाइजही झाली, हेल्दी फूडही बनलं, त्याचबरोबर सगळी कामे टाईमवरही झाली आणि मला स्वतःला आराम करायलाही वेळ मिळेल. तर बघा, अशा छोट्या छोट्या जर सवयी लावल्या ना तर आपल्याला कामाचा कंटाळाही येणार नाही. तर मैत्रिणींनो, असा होता माझ्या एकवीस दिवसातील छोटासा प्रवास. मला तरी वाटते की छोट्या छोट्या सवयी, पण त्यांचा परिणाम मात्र खूप मोठा आहे. लक्षात ठेवा, बदल एकदम घडत नाही, तो हळूहळू पावलोपावली घडतो. म्हणूनच आजपासून हे चॅलेंज सुरू करा आणि स्वतःसाठी, आपल्या आनंदासाठी, आपल्या आरोग्यासाठी वेळ द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच आपण आपल्या नवीन प्रवासाची सुरुवात करूया, कारण तुमच्यात बदल घडवण्याची ताकद आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा.